नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रधानमंत्री मोफत शौचालय योजना याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती घ्यायची आहे. आता शौचालय बांधणीसाठी सरकारकडून बारा हजार रुपये हे दिले जाणार आहे. यासाठी कोण पात्र असेल, अर्ज कसा करावा आणि कोणते कागदपत्र आपल्याला लागतील आणि या योजनेचा फायदा आपण कशा प्रकारे घेऊ शकेल याची सविस्तर माहिती आपल्याला घ्यायची आहे. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन योजना आपल्याला नेहमी मिळत राहतील आणि याचा फायदासुद्धा आपल्याला होत राहील. तर चला मित्रांनो, वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मोफत शौचालय योजना दोन हजार पंचवीस शौचालय बांधणीसाठी तब्बल सरकारकडून दिले जाणार बारा हजार रुपये. भारत सरकारने स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मोफत शौचालय योजना पुन्हा एकदा सक्रिय केली आहे. ही योजना विशेषतः ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठी आहे, ज्यांना स्वतःचे शौचालय बांधणीसाठी आर्थिक अडचणी येतात. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना शौचालय बांधणीसाठी बारा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट बँक खात्यामध्ये जमा केली जाते, ज्यामुळे कुटुंबांना स्वच्छतेची सुविधा मिळते आणि खुल्या जागेत शौचास जाण्याची समस्या संपते. दोन हजार पंचवीसमध्ये शौचालय योजनासाठी नवीन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि यावेळी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. मोफत शौचालय योजनेचे फायदे. शौचालय योजनाचा मुख्य उद्देश स्वतः आणि आरोग्याला प्रोत्साहन देणे. खुल्या जागेत शौचामुळे अनेक रोगांचा धोका वाढतो. विशेषतः ग्रामीण भागात ही योजना अशा कुटुंबांना आधार देते जे आर्थिकदृष्ट्या शौचालय बांधू शकत नाही. यामुळे केवळ स्वच्छताच नाही तर कुटुंबाची प्रतिष्ठा आणि सुरक्षितता देखील वाढते. विशेषतः महिलांसाठी शौचालय योजना केल्यानंतर मिळणारी आर्थिक मदत थेट बँक खात्यामध्ये येते, ज्यामुळे बांधकाम प्रक्रिया ही सुलभ प्रकारे होते. त्यामध्ये नंबर एकला बारा हजार रुपये आर्थिक मदत थेट बँक खात्यात. नंबर दोनला ग्रामीण आणि शहरी भागात पात्र कुटुंबांसाठी योजना. नंबर तीनला ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्जाची सुविधा. नंबर चारला स्वच्छता आणि आरोग्य सुधारणेसाठी सरकारचा पुढाकार आणि नंबर पाचला महिलांच्या सुरक्षिततेसाठी विशेष लाभ. रजिस्ट्रेशनसाठी पात्रता. शौचालय योजनेसाठी काही पात्रता निकष ठरवण्यात आलेले आहे. ही योजना विशेषतः कमकुवत कुटुंबासाठी आहे, ज्यांच्याकडे स्वतःचे शौचालय नाही. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे आणि त्याच्याकडे आधार कार्ड आणि बँक खाते असावे. बँक खाते डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरशी लिंक असावे. याशिवाय ज्या कुटुंबांनी यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला आहे ते पुन्हा अर्ज करू शकत नाही. शौचालय योजनेसाठी अर्ज करताना सर्व कागदपत्रे व्यवस्थित तपासून घ्यावीत. आवश्यक कागदपत्रे आणि तपशील. आधार कार्ड म्हणजेच अर्जदाराचे ओळखपत्र, बँक खाते तपशील म्हणजे डी बी टी लिंक असलेले खाते, रहिवाशी प्रमाणपत्र हे ग्रामीण शहरी भागातील रहिवासी पुरावा, कुटुंब ओळखपत्र म्हणजेच कुटुंबातील सदस्यांची माहिती. अर्ज प्रक्रिया कशी आहे? शौचालय योजनाची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्जासाठी स्वच्छ भारत मिशनच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच W W W dot Swachh Bharat urban dot G O V dot in वर जा. तिथे तुम्हाला स्वच्छ भारत योजनेच्या लिंकवरती तुम्हाला समोर शौचालय योजना रजिस्ट्रेशनसाठी असा फॉर्म मिळेल. त्यामध्ये नाव, पत्ता, आधार क्रमांक, बँक खाते तपशील यासारखी माहिती भरा. ऑफलाईन अर्जासाठी तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत, ब्लॉक कार्यालय किंवा नगरपालिका कार्यालयात संपर्क साधा. तिथून अर्जाचा फॉर्म घेऊन तो भरून जमा करा. सर्व कागदपत्रे तपासल्यानंतर पात्र असल्यास बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. नवीन अपडेट्स आणि भविष्यातील संधी. दोन हजार पंचवीसमध्ये शौचालय योजनामध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे. आता अर्ज प्रक्रिया अधिक पारदर्शी आणि जलद करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर वाढला आहे. काही राज्यामध्ये स्थानिक पातळीवर जनजागृती मोहीम सुरू आहेत. यामुळे ग्रामीण भागातील लोकांना योजनेची माहिती मिळत आहे आणि ते शौचालय योजनासाठी पुढे येत आहेत. भविष्यात ही योजना आणखी विस्तारित होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे अधिक कुटुंबांना स्वच्छतेची सुविधाही मिळणार आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर लवकरात लवकर शौचालय योजना रजिस्ट्रेशन करा. ही योजना तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याला आणि स्वच्छतेसाठी एक मोठी आणि महत्त्वाची संधी आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या सरकारी कार्यालयाशी संपर्क साधा किंवा स्वच्छ भारत मिशनच्या वेबसाईटला भेट द्या, की जेणेकरून तिथून तुम्हाला सविस्तर ही माहिती प्राप्त होईल. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये आता या सुलभ शौचालयाची जी योजना होती ती आता पुन्हा एकदा चालू झालेली आहे. तुम्ही किंवा तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, की जेणेकरून याचा लाभ सर्वांना घेता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच, इथेच थांबूया. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.